नि म प ग म प म ग म ग रे नि. तो माझा पंढरपूरचा वारकरी वारी झाली ना म्हणून पांडुरंगाला काय म्हणतो बघा. विठ्ठल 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 विठ्ठल. जवळ जावा जवळ जावा जवळ जावा जवळ जावा. विठ्ठल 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 विठ्ठल. तुळशी माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप जाव विठ्ठला. तुळशी माळई श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसलान रात्र मीस तुझा मानून या कौल नाही ओलांडली केस. ओ घरातच कारावास सोसलान रात्र मीस तुझा मानून या कौल नाही ओलांडली केस. ओढ लागाना शिवार ओढ लागाना शेत चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलावी त्वरेत. तुझ्या नामाविन नसे काय ठाव विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. तुझ्या नामाविन नसे काय ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप जाव विठ्ठला. पांडुरंग माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. धन्यवाद धन्यवाद. श्री सातेरी देवी प्रासादिक भजन मंडळ, गुरुवर्य श्री काशीराम परब यांचे शिष्य. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तेरे मेरे बीच में I love you गुंडबुआ, तेरे मेरे बीच में ए नंदू ये दुआ कैसा है ये झगड़ा पुराना, कैसा है ये झगड़ा पुराना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना तूने नहीं जाना. दोन वाघांची टक्कर बॅनरवर आहे, दोन वाघांची टक्कर. कोकणात फक्त दोनच वाघ. तो तकडे खाली येऊन गेलो ना, हो सडपातळ वाघ तो खाता ते हाला हालातलो तो वाघ, तो कराड खाता आणि ह्यो काय खाता. दोनच वाघ कोकणात. अरे कोणी तुमका वाघ म्हटले, तुम्ही स्वतः समजून घेताच वाघ. ओ ज्यांनी आयुष्यभर डबल बाऱ्या केल्या, अंगावर केस नाही एवढा डबल बाऱ्या केल्या. कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा यांनी कधी स्वतःला वाघ म्हटलं का हो? किंवा त्यांनी वाघ म्हणून घेतला का कोणाकडनं? रागदारी भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ कधी वाघ समजले नाही. पेटी कशी वाजवावी, ज्यांनी लंडनमध्ये संगीत वस्त्रहरण नाटकाला दिलं ते भजन सम्राट भजन वर्षी विलास पाटील बुवा कधी वाघ समजले नाही हो. काशीराम बुवा अरे बसलेल्या जाग्यावर पाच मिनिटात प्रसंगानुरूप गजर आणि त्याचं यमक जुळवणारे बादशाह पुन्हा होणे नाही, ते कधी वाघ म्हटले नाही का स्वतः?
वाघ म्हटला नाही, म्हटलं नाही का? वामन खोपकर बुवा पहाडी आवाज आम्ही पाहिलेला, आम्ही ऐकलेला बुवा, तुम्ही पण ऐकलाय. खोपकर बुवा वर्षो काळे बुवा धैवत, तार सप्तकाचो धैवत, त्याच्या पुढचो सोर ते जाऊन तिथे थांबायचे बराच वेळ. इतके थांबायचे की त्या काळात थांबल्यानंतर माणूस हेका पण जाऊन ये इतकं तो असा आवाज लावून यायचो वरती. आम्ही स्वतः, आणि तेव्हा स्टँडर्ड पेट्या बुवा, असं नाही होय पेटी ही आता काळे दोन आहे स्टँडर्ड, त्यांचा स्टँडर्ड कुठे काळे दोन हा आ ए इथून सुरुवात ते ह्याचा दैवत खय, सफेद चारचो दैवत खय, सफेद चारचो दैवत माहिती आहे मी याला तुका काय करतो दैवत आणि फैवत. अरे बघ सोडून सांग. नाही ना, मी सांगा होता तू सांग, वाघ नाही तर तू सांग, आता सांग, सांग आता. नाही रे तुम्ही आपले भांडण नाही रे, काय तुझा देणं घेणं काय, मी आपलं प्रेमान नको सांगायला. आता येत नाही तर काय कशात त्याला लपडत पडा नको सांगेन. तर सफेद चारच्या दैवतमध्ये बुवा, सफेद चारचा दैवतला जाऊन थांबणारी व्यक्ती मी पाहिली वामन खोपकर बुवा. पण त्यांनी असा कधी म्हटला नाही काय पहाडी आवाजाचे बादशाह एकमेव वामन खोपकर बुवा असा स्वतः कधी म्हणाक नाही. पण याकडे ते ना हे दोन असे किडे, मी वाघ आम्हा लोकांना आम्हाला स्वीकारलेला आहे. आता तुमका ऐकूचे बाकी आहेत, बाकी काय लोक आम्हाला लोकांनी स्वीकारलं. तो तिकडचा एक वाघ सांगता, गेली पंचवीस सव्वीस वर्ष आम्हाला स्वीकारलं. अरे काय मी नाव घेतले कोणता नाव नाव नाही. आणि इकडे एक बसलो बघा होतो सात बाराचा उतारो काढतात, तो हे बसलो कोतवाल, तो पण माका म्हणता अरे हरिभक्त पारायण आम्ही दोनच वाघ, आम्ही दोनच वाघ. हा परत वाघ म्हणतलं, अरे वाघ तुम्ही जर दोघ जण तर माका कशाकडे जोडी घेतलं रे? मग मी को वाघाच्या जोडी वाघच होय ना, तर वाघाच्या जोडी शेळी चालत काय? मग असं नाही रे बाबा, माका पण म्हणा ना वाघ नाही निदान सिंह तरी म्हणा माका, आपण साळींदार म्हणा नको, सिंह तरी म्हणा. अरे कसले वाघ, त्या जनावरांची नावं घेण्यापेक्षा बुवा छत्रपती शिवाजी महाराजांसारखं प्रामाणिकपणे राहायला शिका. या महाराष्ट्राची महाराष्ट्रासाठी काहीतरी करण्यासाठी संतांनी जसं आपलं आयुष्यभर आयुष्य वेचलं तसं करा. कधी संतांनी मोठेपणा घेतला नाही. कोण वाघ काय नाही हो. मी आता प पेटी वाजवतोय, मी असं समजा का माझ्या एवढं कोण पेटी वाजवणार बुवात ना असं म्हणा का? अरे माझ्यापेक्षा हजारो आहेत, हजारो, मग चाराने येत नाही अजून. हा माझा स्वप्नील, यो पोरगो आता स्वप्नील, ओय गुंडू हा स्वप्नील पोरगा गोसावी आमचा दारस्थच आहे तो, म्हणजे दारस्थच म्हणजे माझी सासरवाड तुका माहिती आहे. तर तो तो हे पोरगो इतका सुंदर भजन करता, गोड गळा आणि स्वरात तालात, आणि सध्याच्या तरुण बुवामध्ये भविष्यात मोठं होण्याची स्वप्न जो पाहतोय त्यांनी अभ्यास करावा. तुला एकदा जोरदार टाळ्या वाजव माझ्या स्वप्नीलसाठी, एकदा शुभेच्छा तुला. हा खरोखर तो आहे ते आहे. भविष्यात मी सांगतो ना, भविष्यात तुझ्यापेक्षा पुढे जाणार तू, तू थंयच राहतो लोक अगदीच ना. ते शंभर मागा येत, तुका काय करूचा त्याच्याशी? तो बघा सांगता शंभर मागासाठी तो बोलता. स्वप्नील इकडे नसले तर बाजूवाल्याकडे घे ते. अरे पैशासाठी आपापल्याला आता तोच सांगणार, दाम करी कॉम व्हिडिओ, दाम करी कॉम रे. आता सांगशील तू पैसा पैशासाठी कोण लाचार नाही, पण ह्या चालला कशासाठी बुवा, ह्या चालला कशासाठी? या आपल्या पोटासाठी आणि कशा त्याच्यासाठीच चाललाय ना. मग हे अशा तू करूच नाही, असं बुवा बोलायचं नाही. स्वप्नील मला काय देऊ नको, तू काय देऊ नको, फक्त तुझ्या आयुष्यात तुझं मोठं नाव झालेलं मला पाहिजे आहे. फक्त चांगलं भजन कर आणि या गुंड्याच्या नादाक लागा नको, एवढीच माझी विनंती. तुझं नाव शंभर टक्के होणार. त्यांच्याच बरोबर हल्ली डबलबारीमध्ये जी चकना उडवतात ते माझे शिष्य मोहन वारंग हे या ठिकाणी आले होते. बुवा त्यांचा आवाज आहे काय, आमचा कायच नाही तुझा आवाज बघ, तो वाघ आहे ना त्याच्यापेक्षा आवाज भारी आहे तो. मोहन वारंग एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. भविष्यातले हेच मुलं आपल्याला भविष्य आहे पुढे, नाही का? म्हणून तुम्हाला शुभेच्छा. आणि या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो. सुख झाले हो साजन, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप सुख झाले हो. हे?
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली, पक्षी सुस्वरे पक्षिणी सुस्वरे आळविती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलिया. विलास पाटील बुवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर. पद गरे गरी गा गरे गरी गा धा ध प ध प ध प ध प गरे गरी गा गरे गरी गा रे ध प ध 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 ध. सर्व सुखा सर्व सुखाचे आगर आगर रकुमा माझी पेरणी करी, रकुमा माझी पेरणी करी, माझा करी माझी. सर्व सुखाचे आगर. ओ मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सुख झाले हो साजनी, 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 सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, पाहता लोचनी.